शिक्षकांची चिंतन सभा यमुना लॉन येथे संपन्न. बच्चू कडू यांची उपस्थिती. नागपूर विभागावर प्रहार शिक्षक संघटनेत नियुक्त्या. शिक्षण परिषद तक्रार निवारण समिती, महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती, प्रहार शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं यमुना लॉन, गोपुरी चौक, वर्धा येथे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सहविचार चिंतन सभा 18 मे रोजी दुपारी 3 वाजताच्या दरम्यान आयोजित करण्यात आली होती. सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून माजी शिक्षण राज्यमंत्री बच्चू कडू व शिक्षक नेते अजय भोयर, प्रहारचे राहुल मोहोड यांची प्रमुख उपस्थिती होती. 15 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करणे, पुढील टप्पा मंजूर करणे, जुनी पेन्शन योजना, शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार अशा शिक्षण क्षेत्रातील ज्वलंत समस्येवर बच्चू कडू यांच्या उपस्थितीत या सभेत चिंतन करण्यात आलं. यावेळी प्रहार शिक्षक संघटनेच्या नागपूर विभाग अध्यक्षपदी अजय भोयर, नागपूर विभाग सचिवपदी गजानन कुरवाडे, नागपूर जिल्हा अध्यक्षपदी योगीराज ढगे, वर्धा जिल्हा अध्यक्षपदी पुंडलिक नागतोडे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.